ह्या मंडळींनी हे अ, पोपटी संमेलन केलं आहे, त्यांचं मला फार कौतुक वाटतं. कविता म्हणायची सुरुवात झाली एकदम की आवाज बदलतात. इतक्या रात्री एवढी सगळी माणसं कविता ऐकायला बसलीत याची मोठी गंमतच वाटते. मी कार्यक्रम का करतो? कारण घरी माझं कोणीच ऐकत नाही. मी म्हणालो बायकोला आजपासून प्रेयसी तू, ती म्हणाली यापुढे चोरून भेटू. काय त्यांच्या डोक्यात येईल ना, काय सांगता येत नाही. तर त्यांना मी अनेक वेळा सांगतो, जरा आमच्या कोकणात चला, तिकडे हिरवळ बघा, काहीतरी हिरवगार लिहा तुमच्या कवितेतून, जरा हिरवं. एक कविता हिरवी नाही हो त्यांच्या कवितेमध्ये, सगळ्या अशाच कविता आहेत त्यांच्या. तर त्यांना मी म्हटलं जरा कोकणात चला, आणि कोकणात घेऊन गेलो त्यांना मी खास. तर तिकडे गेल्यावर ते मला विचारतायत की कुठे निसर्ग कुठे आहे म्हणून. म्हटलं कमाल आहे तुम्हाला, असं सगळीकडे गाडीतून दोन्ही बाजूला काचातून उभे राहिलेत तुम्ही अंगणात, तर दिसत नाही निसर्ग, दिसत नाही तुम्हाला, काय प्रॉब्लेम काय तुमचा? तर मला म्हणाले, काय म्हणाले असतील ते, मध्ये झाडं येतात म्हणाले. आता मध्ये झाडं येतात त्याच्यात काही बोलू शकत नाही आपण. तर असं एक एक असं विचित्र, जे आमचे विठ्ठल वाघ आहेत ते विठ्ठल वाघ एवढ्या आक्रमक कविता म्हणतात ना की ते काय म्हणतात ते कळत नाही. ते.